शिराळा-शाहूवाडी तालुक्याला जोडणारा बंधारा पाण्याखाली, वाहतूक ठप्प. शिराळा-शाहूवाडी तालुक्याला जोडणारा कोकरूड रेठरे वारणा बंधारा सोमवारी रात्रीपासून पाण्याखाली गेल्याने या मार्गावरून होणारी वाहतूक बंद झालेली आहे. वारणा पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार सुरू आहे आणि गेल्या 10 दिवसांपासून शिराळा पश्चिम भागात संततधार पावसाला सुरुवात झालेली आहे. वारणा पाणलोट आणि धरण क्षेत्र आणि अभयारण्य परिसर तसेच डोंगर पठारावर दररोज पावसाच्या सरी कोसळत असल्याने ओघळी, ओढे, नाले तुडुंब भरून वाहत आहेत आणि 4-5 दिवसांपासून पावसाचा आणखीन जोर वाढल्याने वारणा नदी भरून वाहत आहे. पावसाचे पाणी आणि धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे काही पोट मळ्यातही पाणी घुसलेलं आहे. कोकरूड येथील वारणा नदीवर असणारा आणि शाहूवाडी तालुक्याला जोडणारा कोकरूड रेठरे बंधारा सोमवारी रात्रीपासून पाणीखाली गेल्याने या मार्गावरील वाहतूक बंद झालेली आहे आणि 2 दिवसांपूर्वी बंधारा काही काळासाठी पाण्याखाली गेलेला होता. बंधारा बंद झाल्याने सध्या तुरुकवाडी आणि चरण या मार्गावरून वाहतूक सुरळीत सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Shirala, Shahuwadi.